भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात मुरमाळी गावाजवळ असलेल्या रामपुरी येथील पंचशील बौद्ध विहाराची इमारत गेल्या 21 वर्षापासून पूर्णपणे जीर्ण अवस्थेत पडून आहे. इमारतीच्या भिंतींना खोल भेगा पडल्या आहे. काही ठिकाणी छप्पर गळत आहे आणि काही भागांमध्ये मोठमोठी छिद्रही तयार झाली आहे. बौद्ध धर्मियांसाठी पवित्र असलेल्या या ठिकाणी सध्या बसण्यालाही स्वच्छ जागा नाही. सभा मंडपाच्या आजूबाजूला घाणीचं साम्राज्य आहे आणि कुणाचंच लक्ष नाही. या इमारतीची स्थिती पाहता ती कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र दुर्दैव म्हणजे या ठिकाणी ना गाव पातळीवरील पंचायतीचं लक्ष आहे, ना आमदार, खासदार किंवा अन्य स्थानिक लोकप्रतिनिधींचं. एवढंच नाही तर या विहाराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व अनुयायींनीही या विषयाकडे डोळसपणे पाहिले नाही. कुठंही निवेदन, अर्ज, मागणी किंवा कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. या बुद्ध विहाराकडे प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. धार्मिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या अशा या वास्तूकडे जर याच प्रमाणे दुर्लक्ष होत राहील तर भविष्यात कुठल्या तरी मोठ्या अपघातानंतर प्रशासन जागं होईल, पण तेव्हा उशीर झालेला असेल. त्यामुळे प्रशासनाला याचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने या जीर्ण वास्तूचं पुनर्जीत बांधकाम करावं ही मागणी गावातील बौद्ध अनुयायी करत आहे. प्रश्न असा निर्माण होतोय की जर एखादं मंदिर किंवा इतर धर्मस्थळ असं जीर्ण झालं असतं तर प्रशासन लगेच कामाला लागलं असतं. मग बौद्ध धर्मांच्या विहाराबाबत असा दुजाभाव का? ही सामाजिक विषमता नाही का? बौद्ध धर्मगुरूंनी दिलेल्या समतेच्या शिकवणीला झुगारून प्रशासन एवढं गप्प का? रामपुरी गावातील बौद्ध नागरिक तसेच Garja Maharashtra 24 News या माध्यमातून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना आव्हान करत आहे की या बौद्ध विहाराच्या दैन्यावस्थेकडे तात्काळ लक्ष द्या. या पवित्र स्थळाचं जतन करा, अन्यथा येणाऱ्या पिढींना आपण कोणत्या जबाबदारीचा इतिहास द्यायचा? Garja Maharashtra 24 News करिता आकाश रंदागवळी, भंडारा गोंदिया.
नाव सांगा तुमचे.
माझे नाव मुकुंदराव संभाजी भालेराव, रामपुरी.
हां. ह्या बौद्ध विहाराची किती दिवसापासून असा म्हणजे जीर्ण झाला अवस्थेत आहे?
20 वर्षापासून हा बांधलेला आहे, पण याचा हा 5-6 वर्षापासून जीर्ण झालेला आहे. ते बसतात ना लोक, त्याच्यावरून ते लिपणं पडतात त्या स्लॅबचे.
हां. अच्छा. ते पण ह्याकडे प्रशासनाचे अजिबात लक्षच नाही.
अजिबात कसं काही प्रशासन नाही, गावकऱ्याची नाही, कोणाचीच नाही.
किती वर्ष झाले ह्या जवळपास, म्हणजे कोणत्या वर्षी ह्या बांधण्यात गेला असं काय तुमचे आठवते का?
हा तरी अंदाजे तरी 20 वर्ष झाले असेल त्याने, 18-20 वर्ष झाले त्याने.
अच्छा.
जेव्हा सेवक वाघाये आमदार होते तेव्हा त्यांच्या निधीमधून हा उभारण्यात आला होता. तेव्हा आमच्या गाव पण नाही का नक्सल हाईट मध्ये होता.
नक्षलवादी होत.
जेव्हा नाना पटोले म्हणजे आमदार आणि प्रदेश आहे, फक्त आमच्या गावामध्ये नाही काय जेव्हा निवडणुका लागतात जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, तेव्हाच नाही काय गाड्याच्या थर येतात.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.